अर्धापूर येथे विद्यार्थी दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. अर्धापूर शहरातील नामांकित एज्युकी एज्युविजन प्री प्रायमरी शाळेमध्ये आज विद्यार्थी दिनाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे महिला व निवारण कक्षाच्या तालुका तालुका अध्यक्ष शीतल कांबळे व Bhagyashesh डिजिटल वार्ता मीडियाचे संपादक, मुख्य संपादक व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे जिल्हा जिल्हा उपाध्यक्ष आनंदराव शिनगारे यांच्या प्रमुख उपस्थितीत वाटप करण्यात आले. यावेळी एज्युकेशन प्री प्रायमरी संस्थेचे प्रवीण रावते सर, Bhagyashesh वार्ताचे प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी कुसुम पारडकर व शहर प्रतिनिधी जगदीश राऊत व शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले या सर्वांसह माझ्या आईवडिलांना नतमस्तक होऊन मी आपल्या पुढं मोडके तोडके का होईना पण दोन शब्द मांडण्याचा प्रयत्न करत आहे. भीमा काय सांगावी तुझी गाथा. आजचा जो दिवस आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भातील अमूल्य आणि अविस्मरणीय दिवस आहे, ज्या दिवसाची आठवण म्हणून सबंध महाराष्ट्रामध्येच नव्हे तर सबंध भारतामध्ये यासह जगातल्या काही देशांमध्ये सुद्धा आज विद्यार्थी दिवस म्हणून पाळला जातो. मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांना विद्यार्थी दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि प्रत्येक इथला जो आहे कितीही मोठा जरी झाला तर तो शेवटपर्यंत विद्यार्थीच असतो. मी सर्वांना विद्यार्थी दिनाच्या प्रथम शुभेच्छा देतो. आणि आज अर्धापूर शहरामध्ये दीडशे वर्ष राष्ट्रगीताला झाल्यामुळं प्रत्येक शासकीय कार्यालय असेल, शाळा असतील, प्रत्येक ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये कार्यक्रम झाला. खूप आनंदाची बाब आहे, परंतु त्यासह खेदाचीही बाब एक एवढी आहे की ज्या महामानव बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने संविधान चालतं, जो देश चालतो, त्यांचा आज विद्यार्थी दिवस म्हणून मोठ्या थाटात साजरा करायला करायला जायला पाहिजे होता. परंतु आज अर्धापूर तालुक्यामध्ये कुठल्याही ठिकाणी कुठल्याही शाळेमध्ये साधा फोटो लावून सुद्धा त्यांचा कुठं कार्यक्रम केलेला नाहीये. मी ही खंत व्यक्त करतो आणि आज का होईना जरी विसर पडला असेल तरी मी सर्वांना एक विनंती करतो माझ्या मार्फत की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा विद्यार्थी दिवस सर्वांनी उद्या का होईना प्रत्येक शाळा असेल, शासकीय कार्यालय असेल, प्रत्येक ठिकाणी साजरा करण्यात यावा. यामागचा उद्देश एकमेव आहे की जोपर्यंत मी विद्यार्थी होणार नाही तोपर्यंत मी कुठल्याही एखाद्या क्लास वन अधिकारी होऊ शकणार नाही, क्लास टू होणार नाही, क्लास थ्री होणार नाही, कुठल्याही पदावर मी काम करू शकणार नाही. एवढंच नाही तर सामाजिक कार्यकर्ता किंवा वकील होईल, डॉक्टर होईल, कुठेही मला अगोदर डिग्री प्राप्त करायची तर मला पहिल्यांदा विद्यार्थी व्हावं लागेल. जर विद्यार्थ्याचा जर सत्कार होत नसेल, विद्यार्थ्याला जर मानपान देत नसतील, महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी आजच्या दिवशी पहिलं पाऊल शाळेत टाकलं होतं, म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतोय, महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये मी परिपूर्ण माहिती द्यायला मी एवढा मोठा नाहीये, म्हणून पहिलं शब्द पहिलं वाक्य मी एक टाकलं होतं, भीमा काय सांगावी तुझी गाथा. जेवढं बोलेल तेवढं कमी आहे. आणि खरंच सांगतोय, महामानवांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, जे कुणी हुतात्मे होऊन गेले, जे कुणी महामानव होऊन गेले, त्यांच्या बाबतीत आपण बोलणं, त्यांची गाथा सांगणं म्हणजे आपण आपण एवढे मोठे नाहीयेत. मी सर्व महामानवांना पुनश्च एकदा वंदन करतो आणि सर्वांना आज विद्यार्थी दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी शिक्षणाचे फुले यांना वंदन करून आपले दोन शब्द सांगत आहे. मला जास्त बोलता येत नाही. तुमच्या वाणीत जे मी लहान होते तेव्हा तर असं लोक बोलत होते स्टेजवर जाताना, शिक्षक लोक हे ते मोठे मोठे कार्यकर्ते, तर मी असं पाहायचे हो ते कसं बोलतात. पण ऍक्च्युली माझाही तो दिवस आला, मला बोलण्याची आली. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेचा पहिला दिवस होता.
Bhagyashesh wartaची प्रतिनिधी आदरणीय सिंगारे सर, त्याच्यानंतर आदरणीय रावते सर यांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तुमचे फक्त मी दोनच मिनिटं घेते. सगळ्यांना मला माहिती आहे आता झोपा यायलेत, कोणी बोटं मोडायले, कोणी आळस वगैरे सगळ्यांमध्ये दिसतंय. दोनच मिनिटं शांततेमध्ये ऐकून घ्या. आज विद्यार्थी विद्यार्थी दिन आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांना विद्यार्थी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आपण या ठिकाणी जमलेले आहोत. आपल्याला माहित आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं यांनी आतापर्यंत त्यांनी त्यांच्या ज्या विद्यार्थी वयामध्ये म्हणा, त्यांनी जे कार्य जर केलं नसतं तर आता आपण या ठिकाणी नसले असते. तुम्ही आणि मीही या ठिकाणी मला बसण्याची संधीही मिळाली नसती. त्यांचं खूप जास्त मोलाचं मार्गदर्शन म्हणा, कार्य खूप जास्त मोलाचं आहे. आता इथे कोणी जण एक एक दोघं जण म्हणत होते की बाबासाहेब बाबासाहेबांची जयंती आहे, आंबेडकरची जयंती आहे. तसं नाहीये. तो व्य ते व्यक्ती एवढे लहान नाहीयेत की आपण त्यांना आंबेडकर किंवा बाबासाहेब या नावाने उल्लेख त्यांचा करावा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं त्यांचा आम्ही तरी या नावाने हे करतो. तर तुम्ही विद्यार्थी आहात ना, थोडं मोठं झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. आता तुम्हाला थोडं माहीत नाहीये की ते कोण आहेत, त्यांचा परिचय वगैरे.